S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. फरार असलेल्या आरोपीस मध्यवर्ती गुन्हे शाखेने केले बंदिस्त. सविस्तर वृत्त असे, अनेक गंभीर गुन्ह्यात फरार असलेला योगेश बाळू लिलके, वय वर्षे एकोणावीस, राहणार बोधलेनगर, आर टी कॉलनी शेजारी, सुयोगनगर, उपनगर, हा द्वारका परिसरात पेट्रोल पंपाजवळ आहे अशी गुप्त माहिती हवालदार समीर चंद्र मोरे यांना मिळाली होती. त्याच अनुषंगाने गंभीर गुन्ह्यातील आरोपी असलेल्या योगेश याला सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, शेरखान पठाण, समीर चंद्र मोरे, योगेश परदेशी यांनी अटक करण्याची कामगिरी बजावली. सदर आरोपी हा अनेक दिवसांपासून फरार असल्याने गंभीर गुन्ह्यांमध्ये तो पोलिसांना हवा होता. कारवाई कामी मुंबई नाका पोलीस स्टेशनला हा आरोपी देण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.